नमस्कार, Shampriya kitchenमध्ये आपलं स्वागत आहे.
मी आज तुमच्यासोबत शेअर करते कुरडईची रेसिपी, जी आपण एकदम पांढरी शुभ्र आणि एकदम जास्त फुलणारी अशी बनवूया. एकदम साध्या सोप्या पद्धतीने काही ट्रिक्स वापरूया, म्हणजे नक्कीच ही सोपी बनली जाईल आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. अशी 4 ते 5 पट फुलणारी आपण कुरवडी बनवूया. मी गव्हाची कुरडई बनवण्यासाठी 2 किलो गहू गिरणीमधून असे जाडसर भरडून आणलेले आहेत. असं गिरणीमधून थोडे असे जाडसर भरडून देतात गहू, तसे भरडून आणायचे आहेत.
हे बघा, या टाईपमध्ये भरडून आणायचे, गिरणीहून भरडून आणलेले आहेत. याच्यामुळे आपण एक दिवस हे गहू भिजवून मस्त आपल्या कुरवड्या तयार होतात. तर तुम्ही जर गव्हाला पावडर वगैरे लावली असेल किडू नये म्हणून, तर पहिले गहू धुवून घ्यायचे आणि वाळवून घ्यायचे चांगले आणि नंतर भरडून आणायचे. असे या टाईपमध्ये भरडून देतात किंवा तुम्ही मिक्सरवरही वाटले थोडे हलके हलके तर जाडसर असे निघतात. दोन्ही करू शकतात, गिरणीवरून आणू शकतात किंवा मग मिक्सरवर असं थोडंसं मिक्सर चालू बंद करून कमी क्वांटिटीत असेल तर मिक्सरवर पण वाटून घ्यायचे ते गहू. आता मी हे गहू चाळून घेणार आहे. तर आपली जी पीठ चाळायची चाळणी असते ना, ती घ्यायची आहे आपण. थोडीशी मोठी असते, रव्याची चाळणी म्हणतो किंवा पीठ चाळायची, ज्वारीचं पीठ चाळायची ती चाळणी घ्यायची आहे. आणि ह्या ज्वारीच्या पिठाच्या चाळणीनं मी हे गहू चाळून घेते. थोडे थोडे गहू घेऊन हे चाळून घ्यायचे. याच्यामध्ये असं पीठ निघतं, थोडंसं रवाळ रवाळ पीठ निघतं खाली, ते काढून घ्यायचे. हे बघा, चाळल्यानंतर असं हे खाली चुरा निघतो रव्या टाईपमध्ये. आणि हे जे गहू राहतात वरती याचे असे जास्त पण बारीक नाही आणि जास्त पण मोठे नाही तुकडे असे होतात भरडून आणल्यानंतर. तर हे गहू आपण घ्यायचे आहेत. मी हे गहू एका डब्यात टाकून घेत आहे. सगळे गहू मी असेच चाळून घेणार आहे आणि एका स्टीलच्या डब्यामध्ये हे गहू आपण चाळलेले घ्यायचे आहेत सगळे. मी सगळे गहू चाळून घेतलेले आहेत. हे बघा, असे चाळलं ना मग सगळ्या याच्यातलं पीठ निघून जातं आणि असे छान बनतात. तुम्ही जर कमी क्वांटिटीत बनवत असाल तर मिक्सरमध्ये पण वाटून घेऊ शकता. आणि 2 किलोमध्ये एवढं पीठ निघालेलं आहे हे. तर हे पीठ ना यूजमध्ये नाही येत आहे. हे जर आपण चपातीमध्ये किंवा कशामध्ये टाकायचा प्रयत्न केला तर कचकच लागतं, त्यामुळे हे पीठ तुम्ही गाईला वगैरे चारू शकता, हे यूजमध्ये नाही होते. तर हे आपण गहू आता असे स्वच्छ करून घ्यायचे चाळून. मी थोडा मोठा साईजचा डब्बा घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेऊ.
मी याच्यामध्ये पिण्याचं पाणी टाकत आहे. पिण्याचं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि एकदा गहू आपण असे धुवून घ्यायचे आणि याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. हे बघा असे, ज्याच्यात असलेला आणखीन थोडंफार पीठ किंवा कचरा तो निघून जातो. असं हाताने आपण साफ करून घ्यायचेत मस्त. हे बघा असे. आणि हे पाणी आपण वरचं काढून घेणार आहात. आता मी हे पाणी वरचं काढून घेते. मी 2 वेळेस हे गहू स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे बघा 2 वेळेस धुवून पाणी काढून घ्यायचं आहे. आता मी याच्यात टाकून घेते पिण्याचं पाणी. पाणी गव्हाच्या वरपर्यंत टाकून घ्यायचं आहे, 4-5 इंच असं वर जास्त, कारण नंतर हे गहू फुगले जातात तर पाणी कमी पडतं, त्यामुळे पाणी जास्त टाकून घ्यायचं याच्यामध्ये. आणि डब्बा मी झाकून ठेवत आहे.
आता हे गहू 8 ते 10 तास किंवा रात्रभर भिजवून घ्यायचे. हे भरडल्यामुळे पटकन छान भिजले जातात.
गहू मी रात्रभर भिजवून घेतलेले आहेत, तर छान भिजले जातात गहू एकदम रात्रभर भिजल्यानंतर. हे बघा मस्त चिक निघला जातो याच्यातून, अगदी मस्त. हा असा आपले गहू छान भिजलेले आहेत. हे आपण भरडून घेतल्यामुळे पटकन भिजले जातात आणि आपण याला 2-3 वेळेस धुतलेले स्वच्छ, त्याच्यामुळे आता आपण याच्यामधलं पाणी काढायची जरूरत नाही आहे. आणि रात्रभरच भिजवून घेतले, जास्त जर भिजवलं गेलं तर मग वर असं कचरा कचरा आल्यासारखं येतो याच्यामध्ये, तर फक्त रात्रभरच भिजवून घ्यायचं आहे. संध्याकाळी टाकून सकाळी काढून घ्यायचे ते गहू. गहू आपले छान भिजले, तर याला आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. मिक्सरमध्ये वाटले पटकन की पटकन चीक निघतो छान, आपल्याला जास्त हाताने चुरत बसायची गरज नाही आहे. मी तेलामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे, तर हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे आपण मिक्सरच्या भांड्याला लावून घेऊ, म्हणजे मिक्सरचं भांडं जास्त खराब होत नाही. तुम्ही जर पहिलं कुरवडी बनली असेल तर तुम्हाला माहिती असेल आपले भांडे खराब होतात चीक घेताना. तर हे मीठ आणि तेल लावलं ना, थोडंसं हात लावून घ्यायचं आहे फक्त असं मिक्सरला, म्हणजे आपलं मिक्सरचं भांडं किंवा बाकीचे भांडे पण बिलकुल खराब होत नाही. थोडंसं तेलाचा आणि मिठाचा हात लावून घेऊ. मी तेल आणि मिठाचा हात लावून घेतलेला आहे. तर आता यामध्ये आपण थोडे थोडे असं गहू हे घेऊन मिक्सरला लावून घेऊ. याच्यामधलं पाणी पण आपण थोडं रात्रभरच भिजवल्यामुळे काढून टाकायची आवश्यकता नाही.
आपण हे पाणी पण यूज करायचं आहे गहू वाटण्यासाठी आणि दुसरं पाणी पण घ्यायचं आहे. पहिलं हे पाणी यूज करू आपण आणि हे पाणी संपले की मग साध्या पाण्यानं पण वाटून घेतले तरी चालतात. हे बघा या टाईपमध्ये वाटून घ्यायचे आहेत. असे एकदम छान वाटले गेलेले आहेत, मिक्सरमध्ये पटकन वाटले जातात. मी एका पातेल्यात त्याला ओतून घेत आहे.
आपण डब्यातलं पाणी पण यूज करायचं आहे आणि आपलं नॉर्मल पाणी पण हे टाकून गहू वाटून घ्यायचेत व्यवस्थित.
मी बाकीचे गहू पण असेच वाटून घेणार आहे. सगळे आपण असेच वाटून घ्यायचे. मी सगळे गहू मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. हे बघा, या टाईपमध्ये वाटून घेतलेले आहेत. तर आपण आता याच्यामधला चीक काढून घ्यायचा आहे. तर चीक काढण्यासाठी मी एक आपण पुरण ज्या चाळणीनं वाटतो ती चाळणी घेते आणि या चाळणीला पण मी थोडंसं तेल आणि मिठाचा हात लावून घेते, म्हणजे चाळणी पण आपली पटकन धुवून स्वच्छ होते, नाहीतर याला ना गव्हाचं चीक चिटकला जातो, मग धुवायला वेळ लागतो. त्यामुळे मी चाळणीला थोडंसं तेल मिठाचा हात लावून घेत आहे. आता ही चाळणी मी डब्यावर ठेवत आहे. आपण या डब्यामध्ये चीक काढणार आहात आणि मी चाळणीवर टाकून देते ओढणी. तर या ओढणीला पण मी थोडंसं तेल मिठाचा हात लावून घेणार आहे. याला पण मी थोडंसं तेल मीठ लावून घेते, म्हणजे ओढणी पण खराब नाही होणार, म्हणजे धुवून पटकन स्वच्छ निघली जाते. असं याला पण तेल मीठ लावून घ्यायचं आहे. आणि आपण आता चीक आपण हात न लावता चीक काढून घेणार आहात. आणि आपण याच्यावर ओढणी ठेवल्यामुळे आपल्याला डबल गाळायची पण आवश्यकता नाही आहे. तर आता हा थोडासा थोडासा चीक घेऊन मी असं चाळणीत टाकणार आहे आणि पटकन निघला जातो चीक आणि आपल्याला डबल गाळायची पण आवश्यकता नाही आहे. असं सगळं काढून घ्यायचं आहे. आपण चम्मचनीच असा चीक काढून घेणार आहात, आपल्याला हात पण लावायची गरज नाही आहे. असं सोपी पद्धत आहे चीक काढून घ्यायची. हे बघा, आणि हे चीक आपण काढलेले जे हे गहू आहेत ते दुसऱ्या एका भांड्यात काढून घ्यायचे आहेत. असं आपण सगळा चीक काढून घ्यायचा आहे. हे चीक काढून घेतलेले वाटण मी दुसऱ्या एका भांड्यात घेत आहे. आपण परत याच्यातला एकदा चीक काढून घेणार आहात. एकदा दोनदा चीक काढून घ्यावा लागतो, जोपर्यंत निघतो त्याच्यामधला तोपर्यंत. तर हे असे काढून एका भांड्यात जमा करायचे. मी एकदा सगळा गहू गाळून घेतलेला आहे. याच्यातून आपण जो चीक बनवलेला आहे तो एकदा सगळं गाळून घेतलेलं आहे. हे पहा, असं आणखीन याच्यामध्ये चीक आहे, असा चीक आहे हे पहा. तर आपण याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे. मी याच्यामध्ये पाणी ओतून घेते थोडंसं.
आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. असं मिक्स करून घ्यायचं म्हणजे आपल्याला आणखीन एकदा गाळता येईल हे. याच्यामध्ये खूप सारा चीक आहे आणखी, तर व्यवस्थित मिक्स करून घेऊन आपण एकदा आणखीन याच्यातला चीक काढून घ्यायचा आहे. आणि आपण बिलकुल हात न लावता गव्हाला मस्त चीक काढून घेतलेला आहे. ही सोपी पद्धत आहे आपल्याला चीक काढून घ्यायची. आपण आता हा मिक्स करून घेतलेला आहे, तर आपण आणखीन एकदा याला गाळून घेऊ चीक. परत थोडासा थोडासा टाकून चीक मी गाळून घेत आहे. हे बघा, असं परत एकदा गाळून घ्यायचं आहे. असं आपण परत एकदा गाळून घेऊ व्यवस्थित. मी हा परत आपण गाळून घेतलेला हा गहू आहे तो मी परत एका पातेल्यात टाकून घेत आहे. परत एका भांड्यात जमा करून घ्यायचा आहे. असं मी सगळा जमा करून घेते एका पातेल्यामध्ये, कारण आपण आणखीन याच्यामध्ये चीक आहे, तर आणखीन एकदा आपण याला गाळून घेणार आहोत. हे पहा, आणखीन चीक आहे याच्यामध्ये. परत एकदा मी चीक काढून घेतलेले गहू जमा केलेले आहेत एका पातेल्यात, तर याच्यात पण मी पाणी ओतून घेते आणि हे पाणी आपण मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं जास्त टाकून घ्यायचं, कारण परत आपल्याला आणखीन एकदा हे गहू याच्यात पाणी टाकून घ्यायची गरज नाही आहे. एवढ्या वेळेस धुवून घेतले की आणखीन बघा याच्यामध्ये चीक आहे, त्यामुळे आपण एवढ्या वेळेस याच्यामधून पाणी काढून घेऊ, म्हणजे चीक काढून घेऊ. याच्यामध्ये थोडंसं जास्त पाणी ओतून घेऊ, म्हणजे राहिलेला सगळा चीक निघून जाईल. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं असं, म्हणजे असेल तेवढा चीक निघून जाईल. हे बघा, भरपूर चीक आहे. तर आपण आणखी एकदा याला परत गाळून घेऊ. तर परत एकदा मी याला असंच गाळून घेते. तुम्हाला जर याचे सांडगे बनवायचे असतील तर थोडंसं चीक याच्यामध्ये ठेवायचं आहे, म्हणजे सांडगे खूप छान बनतात. मी थोडासा चीक ठेवत आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये बिलकुल चीक ठेवायचा नसेल तर तुम्ही आणखीन एकदा याच्यामध्ये पाणी टाकून परत एकदा गाळून घ्यायचा आहे चीक. हे बघा, आणखी थोडासा चीक आहे याच्यामध्ये, तर या टाईपमध्ये ठेवून द्यायचा आहे. जर का सांडगे बनवायचे असतील तर थोडासा चीक असल्याशिवाय सांडगे याचे चांगले लागत नाहीत. हे बघा, असा थोडासा चीक ठेवून द्यायचा आहे.
हे काढून घेऊ आणि बाकी सगळं आपण असंच गाळून घेऊ आणखीन चीक. या राहिलेले असे आपण चीक काढलेल्या गव्हाचे कोण कोण सांडगे बनवतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि बनवत असेल तर तुम्ही कशा टाईपमध्ये बनवता का याच प्रकारे बनवता तेही सांगा. हे बघा, असं काढून घ्यायचं आहे. याच्यामध्ये चीक राहिला की छान लागतात सांडगे. तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
हा पहा, डब्यात असा चीक सगळा घेतलेला आहे. तर हा चीक आपण आता 2 दिवस भिजवून घेणार आहात. तर एक दिवस भिजला की याच्यावरचं पाणी पाणी काढून घ्यायचं आहे आणि नवीन पाणी टाकून घ्यायचं आहे. असं आपण 2 दिवस हा चीक भिजवून घेणार आहात. तर आता मी डब्याला झाकण लावून ठेवते. असं 2 दिवस आपण चीक भिजून घेतला ना, आपली कुरवडी एकदम पांढरी शुभ्र बनली जाते आणि आपला चीक छान भिजला जातो. त्यामुळे हा चीक आपण 2 दिवस भिजून घेऊ. तर मी आता डब्याला झाकण लावून ठेवते.
हे बघा, मी चीक एक दिवस भिजवून घेतलेला आहे. तर हे वर जे जमा झालेले ना गढूळ पाणी ते आपण काढून घ्यायचं आहे. वरचं वरचं पाणी काढून घ्यायचं आहे. वरचं वरचं पाणी काढून घ्यायचं आहे आणि खालचा चीक यायला लागला असा व्हाईट व्हाईट पांढरा शुभ्र असं पीठ यायला लागलं, काढून घ्यायचं, बंद करायचं आहे. आणि याच्यात आपण आणखीन थोडंसं पाणी टाकून घेऊ, म्हणजे आपला चीक मस्त भिजला जाईल. 2 दिवस भिजल्यानंतर चीक आपला एकदम पांढरा शुभ्र होतो, त्यामुळे आपण 2 दिवस भिजवून घ्यायचा आहे. तर आता आणखीन एक दिवस हा चीक भिजवून घ्यायचा आहे. परत हा चीक आपण एक दिवसासाठी झाकून ठेवूयात. हे बघा, आपण 2 दिवस चीक भिजवून घेतलेला आहे. चीक चांगला भिजला असेल एकदम. तर आता वरती गढूळ पाणी आलेलं आहे, तर हे गढूळ पाणी आपण काढून घेऊ. वरचं वरचं पाणी अलगद काढायचं आहे आणि चीक यायला लागला पांढरा की लगेच बंद करून घ्यायचं आहे. फक्त पाणी पाणी काढून घ्यायचं अलगद एकदम. हे बघा, असं पांढरं चीक यायला लागला की वरचं पाणी काढून घ्यायचं, बंद करून घ्यायचं. आणि हा चीक बघा खूप छान झालेला आहे आपला, खाली एकदम घट्ट बसतो, खूप छान तयार होतो हा चीक, एकदम पांढरा शुभ्र मस्त असा. हा पहा, एकदम छान असं तयार झालेला आहे. हे बघा, एकदम असा खाली फिट्ट बसतो एकदम डब्याच्या तळाशी. तर याला आपण सॉफ्ट करून घ्यायचं आहे, एकदम असा फिट बसला जातो तो आपण फोडून घ्यायचा असा आणि सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. राहिलेल्या पाण्यामध्येच हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे बघा, एकदम फिट्ट बसला जातो तो. हे बघा, असं एकदम सगळा स्मॅश करून घ्यायचा आणि स्मूथ असं लिक्विड आपण बनवून घ्यायचं आहे सगळं एकसारखं.
एकदम पांढरा शुभ्र असं तयार होतो चीक हा. आपण 2 दिवस याला छान भिजवून घेतलेला आहे. हे बघा, खूप छान झालेला आहे, एकदम पांढरा शुभ्र आणि एकदम घट्ट खाली बसलेला आहे. मी सगळा मिक्स करून घेते व्यवस्थित. हाताने फोडून घ्यायचा आहे किंवा चम्मचने, हाताने पटकन फुटला जातो आणि आपल्याला समजतं की व्यवस्थित हा मस्त मिक्स झालेला आहे, त्यामुळे हाताने फोडून घ्यायचा आहे. मी चीक छान स्मूथ करून घेतलेला आहे. हे पण एकदम असा सगळा एकजीव केलेला आहे, तर छान तयार झालेला आहे. हे बघा, असा करून घ्यायचा आहे, म्हणजे जे राहतं पाणी त्याच्यामध्येच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा चीक आता आपण मोजून घ्यायचा आहे.
हे बघा, एक पातेले चीक झालेला आहे. तर आपण याच भांड्याने बरोबर एक पातेलं आपण पाणी घ्यायचं आहे. पण जर का तुमचं चीक तुम्ही अलगद पाणीवरचं काढताना चिकावरचं जर जास्त पाणी काढलं गेलं नसेल आणि 2 लिटरपेक्षा जर जास्त चीक भरला तर 2 लिटरपेक्षा कमी पाणी घ्यायचं आहे, नाहीतर मग चीक आपला खूप पातळ बनला जातो. आपण 2 किलो गव्हाचा चीक बनवलेला आहे, तर 2च लिटर बनला तर 2 लिटरपेक्षा कमी पाणी घ्यायचं आहे. म्हणजेच 2 लिटर पाण्यामधलं 1 ग्लास पाणी काढून घ्यायचं आहे. मग आपली कुरवडी एकदम परफेक्ट बनली जाते. त्यामुळे तुम्ही नक्कीच 1 ग्लास काढून घ्या जर 2 लिटर चीक भरला गेला तर.
एक पातेले चीक झालेला आहे. तर बरोबर आता याच पातेल्यानं आपण पाणी मोजून घ्यायचं आहे. जेवढा चीक आहे तेवढंच बरोबर पाणी घ्यायचं आहे. यासाठी मी पातेलं हे मोकळं करून घेते, दुसऱ्या भांड्यात ओतून घेते चीक. मी आता एक मोठं पातेलं घेतलेले आहे, थोडंसं जाडबुडाचं पातेलं घ्यायचं आहे, म्हणजे खाली आपला चीक बिलकुल चिटकला जात नाही. आणि या पातेल्यात मी ओतून घेते. ज्या पातेल्यानं आपण मोजून घेतलेलं आहे चीक त्याच पातेल्यानं पाणी मोजून घ्यायचं आहे. एक पातेले चीक आहे तर एक पातेलं पाणी घ्यायचं बरोबर. मी आता पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची, म्हणजे पाणी पटकन उकळलं जातं. आणि मी पातेल्यावर प्लेट ठेवते, म्हणजे पाणी पटकन उकळलं जाईल. पाण्याला उकळी आली आहे, तर याच्यामध्ये मी टाकून घेते आता असे सपाट चमच, असे 4 चमच टाकून घ्यायचे, जास्त गच्च न भरता, नाहीतर मग आपली कुरवडी ना वाळल्यानंतर जास्तच खारट लागते, त्यामुळे जास्त गच्च न भरता असे थोडंसं सपाट असं चमच 4 चमच टाकून घ्यायचे बरोबर. एवढं मीठ बस होतं. आणखीन आपण थोडी उकळी काढून घेऊ पाण्याला. पाण्याला छान उकळी आली आहे, तर परत एकदा चीक चम्मचने मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे खाली जाऊन बसत नाही. हा चीक पटकन खाली जाऊन बसतो, त्यामुळे मी एकदा परत चम्मचने मिक्स करून घेते आहे. आणि पाण्याला मस्त उकळी आलेली आहे, तर मी आता हा चीक थोडासा थोडासा करत पातेल्यात ओतते. एकदम कमी धार लावायची आणि पटकन लाटण्याने मिक्स करायचे.
मिक्स करत राहायचं कंटिन्यू. लाटण्यानं मिक्स करायचं सोडायचं नाही, म्हणजे एकही गाठ बनली जात नाही. कंटिन्यू मिक्स करायचं. सगळा चीक पातेल्यात ओतून घेतलेला आहे. तर आता चम्मच हे लाटण्याने कंटिन्यू मिक्स करायचं आहे. गॅस मोठाच ठेवायचा आहे आपला चीक व्यवस्थित मिक्स होईपर्यंत. सुरुवातीचे 3-4 मिनिट जर आपण चीक व्यवस्थित मिक्स केला तर बिलकुल गुठळ्या बनत नाहीत चीकमध्ये. या एक हाताने पकडून मी मस्त मिक्स करून घेते याला. हा पहा मस्त घट्ट बनत आलाय. आता या स्टेपला आपण व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि फेटत राहायचं. आता आता लाटण्यानं असं फेटून घ्यायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे छान स्मूथ असा चीक बनतो सगळीकडे एकसारखा. त्यामुळे लाटणं असं फिरवत राहायचं आहे. एकदम पांढरा शुभ्र असा आपला चीक बनला आहे, खूप पांढरा शुभ्र बनला आहे. 2-3 वेळेस चीकवरचं पाणी काढून टाकल्यामुळे चीक खूप पांढरा शुभ्र बनतो. हे बघा 5 ते 6 मिनिटात असा चीक मस्त तयार झालेला आहे, एकही गुठळी नाही बनलेली. हे पहा, आणि एकदम स्मूथ असा आणि पांढरा शुभ्र असा आपला चीक तयार झालेला आहे. हे बघा खूप छान झालेला आहे, आपला चीक मस्त मिक्स झालेला आहे. तर आता आपण लाटण्याचा चीक काढून घ्यायचा आहे. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि लाटण्याने असा चीक काढून घ्यायचा आहे, म्हणजे बिलकुल चिपकला जात नाही हाताला आणि चटका पण बसत नाही. हे बघा असा लाटण्याचा चीक काढून घ्यायचा आहे, असा व्यवस्थित निघला जातो. हाताला पाणी लावलं का छान निघतो. आणि गॅस आता एकदम बारीक करायचा आहे आणि आपण हा चीक आता झाकून ठेवू 5 ते 7 मिनिट. हा बघा शिजला आहे तर शायनी दिसतोय हा चीक. तर आपण आणखीन एकदा याला मिक्स करून घेऊ, खालचा वर आणि वरचा खाली असा होतो. मग लाटण्याने परत एकदा याला फेटून घ्यायचं, असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे, सगळा मिक्स करून घ्यायचं आहे.
आपण एकदा मोजमापात बरोबर पाणी घेतलं की परत याला एक्स्ट्रा पाणी टाकायची गरज नाही. याला कमी पण होत नाही तेवढं पाणी आणि जास्त पण नाही होत, एकदम बरोबर माप होतं तेवढं. हा एकदम छान तयार झालेला आहे चीक आपला. नवीन ज्या मुली बनवत आहेत त्यांनी पण बरोबर माप घेतलं आणि कंटिन्यू मिक्स केलं ना तर बिलकुल गुठळी वगैरे होत नाही. त्यामुळे मस्त निवांत करायचं आहे, बिलकुल चुकली जात नाही कुरवडी. नाहीतर असं वाटतं ना कुरवडी करणं कष्टाचं काम आहे, खूप आहेच कष्टाचं, पण बरोबर ट्रिक वापरून केल्या तर सोपी पद्धत होते. जसं की आपण हात न लावता बरोबर चीक काढून घेतला आणि माप पण बरोबर घ्यायचं आहे, मग आपली कुरवडी बिलकुल चुकली जात नाही आणि छान परफेक्ट अशी बनते. मी सगळा चीक मस्त मिक्स करून घेतलेला आहे. तर आपण परत एकदा लाटण्याचं पीठ काढून घेऊ. हा बघा खूप छान तयार झालेला आहे, हे बघा. तर मी परत एकदा लाटण्याचं चीक काढून घेते. हाताला पाणी लावायचं आहे, पाण्यात हात बुडवून घ्यायचा आहे आणि नंतर लाटण्याचं पीठ काढून घ्यायचं आहे. म्हणजे चीक आपल्या हाताला चिटकला जात नाही जास्त आणि चटका पण बसला जात नाही. या प्रकारे काढून घ्यायचा आहे आणि आपण परत 5 ते 7 मिनिट हा चीक शिजवून घेऊ. परत एकदा मी हा चीक झाकून ठेवते आणि 5 ते 7 मिनिट शिजवून घेऊ. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. मी परत एकदा 5 ते 7 मिनिट कमी गॅसवर चीक शिजवून घेतलेला आहे. तर आता आपण बघूया चीक आपला व्यवस्थित शिजला आहे की नाही. तर त्यासाठी मी थोडासा चीक घेते, थोडासा चीक घ्यायचा आहे आणि हाताला पाणी लावून घ्यायचं आहे.
हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि हा चीक आपण हातावर घेऊन पाहूया. हातावर अशी गोळी बनवून पाहायची आहे. हाताला आपल्या चीक चिटकतोय का ते पाहायचं आहे. जर चीक चिटकला गेला तर समजायचं आणखीन चीक आपला व्यवस्थित शिजलेला नाही आहे. तर हा बिलकुल हाताला चिपकला जात नाही आहे. तर आपला चीक छान शिजलेला आहे, बघा बिलकुल चिपकला गेला नाही. तर आपण आता याची कुरवडी बनवून घेऊ. चीक आपला एकदम मस्त पांढरा शुभ्र असा शिजलेला आहे. हा पहा एकदम मस्त स्मूथ असा छान झालेला आहे. तर मी आता कुरवडी बनवण्यासाठी साचा घेतला आणि याच्यामध्ये मी मीडियम साईजची शेवची प्लेट टाकलेली आहे. तर या छोट्या चम्मचने सोपं जातं आपण शेवग्यामध्ये हे चीक भरण्यासाठी. तर मी छोट्या चम्मचने भरून घेत आहे आणि हे एकदम असं दाबून दाबून चीक भरायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये हवा शिरली जात नाही आणि आपली कुरवडीमध्ये तुटली जात नाही आहे. त्यामुळे चीक असा चम्मचने थोडासा दाबून भरायचा आहे.
असा मस्त भरून घ्यायचा आहे आणि मग आपण आता याची कुरवडी बनवून घेऊ. हे बघा, मी एक कुरवडी बनवून दाखवते. कुरवडीच्या तारा एकदम सुट्ट्या सुट्ट्या मस्त झालेल्या आहेत, एकदम मोकळ्या मोकळ्या अशा छान झालेल्या आहेत, एकदम छान बनली जाते. आपला चीक छान शिजलेला आहे. चीक छान शिजला की मग मस्त याच्या तारा होतात. हे पहा, एकदम छान झालेला आहे. तुम्हाला छोटी मोठी कशी पाहिजे, सिंगल राऊंड डबल राऊंडची तशी बनवून घ्यायची आहे. हे पहा, मी सगळी कुरवडी बनवून घेतली आहे, एकदम पांढरी शुभ्र अशी बनलेली आहे. आणि मी काही छोट्या थोड्या मोठ्या अशा बनवून घेतलेल्या आहेत, एकदम छान अशा पांढऱ्या शुभ्र बनलेल्या आहेत. तर याला मी 2 दिवस छान उन्हात वाळवून घेणार आहे. तर 2 किलोच्या जवळजवळ 60 कुरवड्या झालेल्या आहेत छोट्या मोठ्या साईजमध्ये. हे बघा, आपली कुरवडी खूप छान बनली आहे, एकदम फ्रेश आहे. 10 मिनिटच झालेत बनवून, तरी पण एकदम छान, एकदम सुट्ट्या सुट्ट्या तारा, बिलकुल हाताला चिपकली जात नाही, एकदम मस्त अशी बनली आहे.
ही पहा, आपली कुरवडी खूप छान झालेली आहे. मी 2 दिवस छान उन्हात वाळवून घेतलेली आहे कुरवडी. हे पहा, एकदम छान वाळली पण गेली आहे. चांगली वाळवून घेतली ना तर खूप दिवस टिकली जाते, त्यामुळे चांगलं वाळवून घेणं पण जरुरी आहे. हे बघा, खूप छान आणि प्रत्येक आपल्या कुरवडीचा धागा धागा सुट्टा झालेला आहे एकदम दोरे, त्यामुळे खूप छान बनलेली आहे आणि एकदम पांढरी शुभ्र अशी झालेली आहे. प्रत्येक कुरवडी बघा एकदम छान अशी झालेली आहे. काय होतं, पटपट चीक शिजवला ना, पटपट पटपट करून घ्यायचे. लास्टला लास्टला जास्त वेळ जर शिजला ना तरी पण चीक पातळ होतो, त्यामुळे पण कुरवडी बिघडली जाते. तर तेही लक्षात ठेवायचं, आपण चीक शिजवून घेतला तर पटकन करून घ्यायचं, नाहीतर मग जसं जसं वेळ जाईल तसं तसं जास्त शिजला गेला तर मग चीक आपला पातळ बनला जातो आणि मग कुरवडी बिघडली जाते. तर मी तुम्हाला एक कुरवडी तळून दाखवते. मी कढईत तेल ठेवलेलं आहे, ते तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. इथं पूर्ण कढई भरून फुलली जाते, एकदम छान अशी फुलली जाते बघा, एकदम 4-5 पट मस्त किती छान फुललेली आहे बघा. एकदम छान अशा बनल्या जातात. तुम्ही नक्की ट्राय करा अशी कुरवडी बघा, सुंदर झालेली आहे. ही पहा, आपली एकच कुरवडी किती छान फुललेली आहे, एकदम मस्त अशी झालेली आहे. हे पहा, तर तुम्ही पण नक्की ट्राय करा अशी कुरवडी. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तेही सांगा आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.